Hello everyone and welcome to M P S C Point. मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. बघा, तुम्हाला माहीत असेल की कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी एक्झाम पोस्टपोन होणार होत्या. त्याचं रिझन देखील मोस्ट ऑफ the लोकांना माहीत असेल. तर त्याच परीक्षेच्या नवीन कोणत्या तारखा आलेल्या आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कोणताही वेळ वाया न घालवता आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, कंबाईनची जाहिरात आली. कंबाईनची जाहिरात आल्यानंतर उमेदवारांनी त्यासाठी अर्ज केले. अर्ज केल्यानंतर ची तारीख जी आहे ती जाहिरातीमध्येच नमूद होती, ती म्हणजेच पाच जानेवारीला तुमची ग्रुप बीची एक्झाम आणि दोन फेब्रुवारीला तुमची ग्रुप सीची एक्झाम. पण जो आरक्षणाचा मुद्दा आहे त्यामुळे जाहिरात लेट आली आणि जाहिरात लेट आल्यामुळे काही उमेदवार एज बार होऊन गेले. मग या एज बार होऊन गेलेल्या उमेदवारांनी सरकारकडे त्या प्रकारची निवेदनं दिली. त्यामुळे सरकारने वयवाढीचा एका वर्षासाठीचा जी आर काढला आणि म्हणूनच आयोगाला M P S C combine group B असेल तसेच M P S C combine group C exam असेल या पोस्टपोन कराव्या लागल्या आहेत. आयोगाने आज तेवीस डिसेंबरला परीक्षांच्या सुधारित तारखा देखील जाहीर केलेल्या आहेत. बघा, निश्चितच फॉर्मची संख्या सध्या वाढणार आहे, पण फक्त वयाधिक उमेदवारांना हे फॉर्म भरता येतील. मी तुम्हाला ते पुढे नोटिफिकेशनमध्ये दाखवतो. जवळपास तीन लाख अर्ज ऑलरेडी कंबाईन ग्रुप बी एक्झामसाठी आले होते. आता आपण डायरेक्टली ते नोटिफिकेशन बघूया, ज्यामध्ये आपल्याला इन डिटेलमध्ये माहिती आयोगाद्वारा मिळालेली आहे. तर बघा, तुम्ही बघू शकतात आजचं आयोगाचं शुद्धीपत्रक आहे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचं. या शुद्धीपत्रकाचा विषय आहे वयाधिक उमेदवारांना अर्ज करण्यास संधी देण्याबाबत. म्हणजे जे एज बार झालेले कॅन्डिडेट्स आहेत की ज्यांना वयवाढ झाल्यामुळे तसेच जाहिरात लेट आल्यामुळे अर्ज करता आला नाही, तर त्यांच्यासाठी अर्ज करण्याची संधी त्यांना देण्यात आलेली आहे. ते संदर्भ या जाहिरातींचा आहे, गट ब ची जाहिरात आणि गट क ची जाहिरात. बघा, अगदीच तीन दिवसांपूर्वी एक जी आर आला होता गव्हर्नमेंटचा, ज्यामध्ये सांगितलं होतं की शासन सेवेतील प्रवेशासाठी कमाल वयोमर्यादेत एक वर्ष तुम्हाला सूट देण्यात येत आहे, असं त्या जी आरमध्ये सांगितलेलं होतं. मग त्यालाच अनुसरून आयोगाने उमेदवारांना, म्हणजे जे उमेदवार एज बार झालेले आहेत त्यांना अर्ज करण्याची संधी प्राप्त करून दिलेली आहे खालील दोन परीक्षांसाठी. या कोणत्या कोणत्या परीक्षा आहेत तर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा आणि गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. तर या परीक्षांसाठी अर्ज करता येणार आहे. बघा, अर्ज सादर करण्याचा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजेपासून तर दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत करता येईल तुम्हाला. आणि ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्यासाठी विहित अंतिम दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीसचा आहे. त्यानंतर जर चलनाद्वारे तुम्ही पेमेंट केलं तर तुम्हाला अंतिम दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस हा आहे. एक महत्त्वाचं इथं लक्षात घेण्यासारखं पॉईंट म्हणजे प्रसुत प्रस्तुत शुद्धीपत्रिकास अनुसरून गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस तसेच गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करता नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांना फक्त अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे या जिल्हा केंद्रावरील परीक्षा उपकेंद्रावर प्रवेश देण्यात येईल. कारण तुम्हाला माहीत असेल आयोगाचे क्वेश्चन पेपर ऑलरेडी निघालेले आहेत, सर्व मॅनेजमेंट जे आहे एक्झाम सेंटर मॅनेजमेंट किंवा अलॉटमेंट झाली होती आणि नंतर हा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे फक्त जे उमेदवार आता अर्ज करतील त्यांना हेच सेंटर मिळतील, म्हणजे इतर सेंटर त्यांना मिळणार नाही. त्यांच्या हॉल तिकीटवर यापैकी कुठलंही सेंटर असू शकतं. बेसिक अर्ज करताना हे सेंटर्स फक्त दिसतील लिस्टमध्ये, त्यातून त्यांना निवडावं लागेल. आणि बघा, एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की तुम्ही आता म्हणाल की आम्हाला देखील नव्याने अर्ज करता येईल का? सो त्याचं उत्तर आयोगाने चौथ्या नंबरच्या पॉईंटमध्ये दिलेलं आहे. उपरोक्त उपरोक्त दोन्ही मूळ जाहिरातीनुसार वयोमर्यादा गणण्याचा विहित दिनांकास केवळ, इथं हा केवळ शब्द महत्त्वाचा आहे, वयाधिक ठरणाऱ्या पात्र उमेदवारांना अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजे या पॉईंटवरून आपल्याला समजतं की सर्वांना आता अर्ज करता येणार नाही, म्हणजे ज्यांचा अर्ज राहून गेलेला आहे त्यांना करता येणार नाही, तर जे फक्त वयाधिक झालेले उमेदवार होते त्यांनाच अर्ज करता येणार आहे. त्यामुळे अर्जांची संख्या किंवा आलेल्या फॉर्मची संख्या जास्त वाढणार नाही हे आपल्याला समजतं. आणि नजीकच्या काळामध्ये परीक्षा आयोजित करणाऱ्या विविध संस्थांकडून आयोजित तसेच इतर परीक्षांचा कार्यक्रम इत्यादी बाबी लक्षात घेऊन दोन्ही पूर्व परीक्षांचा सुधारित दिनांक खालीलप्रमाणे राहील. म्हणजे आपल्याला ग्रुप बीचा दिनांक आणि ग्रुप सीचा दिनांक दोन्हीचा सुधारित होऊन दिनांक मिळालेला आहे. बघा, तुमची महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ही दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी महिन्यातील दोन तारखेला तुमची combine group B prelim exam असेल आणि त्यानंतर गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा जी आहे म्हणजे ग्रुप सी एक्झाम जी आहे ती चार मे दोन हजार पंचवीस रोजी असेल. म्हणजे डायरेक्टली खूप मोठा गॅप या परीक्षांमध्ये आता आलेला आहे, कारण चार मे आणि दोन फेब्रुवारी खूप जास्त अंतर आहे मित्रांनो. अगोदर जर तुम्ही बघितलं तर तुमचं पाच जानेवारी आणि दोन फेब्रुवारी म्हणजे जवळपास एक महिन्याचं अंतर फक्त या पेपरमध्ये होतं. पण इतर काही परीक्षा असतील किंवा तुम्हाला माहीतच आहे की या वेळेमध्ये इतर खूप साऱ्या परीक्षा होत असतात, मार्च असेल, एप्रिल असेल, तर त्यामुळेच ही जी ग्रुप सीची डेट आहे ती चार मे दोन हजार पंचवीस करण्यात आलेली आहे. सो सुधारित दिनांक लक्षात ठेवा, ग्रुप बीची दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि ग्रुप सीची चार मे दोन हजार पंचवीस. आणि अर्ज करण्याची संधी केवळ वयाधिक ठरणाऱ्या पात्र उमेदवारांना मिळणार आहे. सो I hope मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती कळाली असेल. आणि बघा, बरेचसे Telegram ग्रुप्स तुम्हाला जी माहिती सांगतात त्यावरती हंड्रेड पर्सेंट शुअर कधीही राहू नका, कारण बरेच Telegram चॅनल होते ते म्हणत होते की फेब्रुवारीमध्ये तुमची जी ग्रुप सीची एक्झाम आहे ती वेळेवरच होईल. अगदी काहींनी तर अगोदर ग्रुप सीचं लग्न लागेल असं देखील म्हटलं, पण चला ठीक आहे, आपल्याला देखील एक हिंट हवी असते, त्यामुळे ते ग्रुप बघितले तर चालतात, पण डायरेक्टली त्यांच्यावरती हंड्रेड पर्सेंट ट्रस्ट करायचं नाही. आणि टेलिग्रामचा जेवढा कमी वापर करता येईल तेवढा कमी वापर करायचा, कारण जेव्हापासून या न्यूज यायला लागल्या तेव्हा टेलिग्रामलाच त्या प्रथम येत होत्या की असं पत्र गेलेलं आहे, तसं आयोगाला पत्र गेलेलं आहे, हे मुलांनी आंदोलन केलेलं आहे, त्या मुलांनी आंदोलन केलेलं आहे. सो बेटर आहे की आपण टेलिग्रामपासून थोडं दूरच राहू.
तर I hope तुम्हाला सर्व माहिती कळाली असेल. माझं Telegram चॅनल तुम्ही जॉईन करू शकतात. अगदीच मी दिवसातून एखादी पोस्ट किंवा दोन तीन दिवसातून एक पोस्ट त्यावरती करत असतो, त्यामुळे जास्त कुठलंही रिकामा कंटेंट न मिळता तुम्हाला एक एक्झॅक्ट कंटेंट जो तुमच्या कामाचा आहे फक्त तोच त्या चॅनलवरती दिला जातो. सो तुम्ही जॉईन करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching.